कोण म्हणतं की गुन्हेगारांना शिक्षा झाली की त्यांचं मन बदलतं? Jaipur मध्ये एका खुनाच्या गुन्ह्यात अटक होऊन जामिनावर बाहेर आलेल्या व्यक्तीने असंच काही केलं, ज्याने पोलीसही हादरले आणि समाज भयभीत झाला. हाच आहे आजचा खरा आणि काळा किस्सा. ही कथा आहे आनंद शर्माची, साधारण चाळीस वर्षांचा, मूळचा अलवर जिल्ह्याचा. थोड्याच महिन्यांपूर्वी दिल्लीमध्ये खुनाच्या गुन्ह्यात अटक. बराच काळ न्यायालयीन कोठडीत राहून तो जामिनावर बाहेर आला. पण बाहेर येताच त्याने जे वागणं सुरू केलं ते माणुसकीला लज्जास्पद वाटावं असं होतं. जयपूरच्या झालटवाडा परिसरात राहणारी एक महिला सफाई कामगार, तिच्यासाठी दररोज कामावर जाणं म्हणजे संघर्ष बनला होता. कारण Anand Sharma रोज तिचा पाठलाग करायचा, बोलून छळ करायचा. चार ते पाच दिवस हा त्रास सहन केल्यावर अखेर तिने आपल्यावर होणाऱ्या छळाबद्दल आपल्या नवऱ्याला सांगितलं. शुक्रवारी सकाळची वेळ, त्या महिलेचा नवरा रागाने Anand शर्मा समोर गेला. दोघांमध्ये वाद झाला आणि मग आसपासचे स्थानिक लोकही जमा झाले. समाजाचा संताप उफाळून आला. काही लोकांनी आनंदवर हात उचलला, मारहाण सुरू झाली आणि तेव्हाच घडली एक थरकाप उडवणारी घटना. आनंद शर्माने खिशातून एक छोटा पेपर कटर काढला आणि कोणालाही कल्पना येण्याच्या आधी त्याने स्वतःचा गळा चिरला. त्या क्षणी गर्दी सुन्न झाली, रक्ताच्या धारा वाहू लागल्या. लोक लगेच त्याला उचलून जवळच्या रुग्णालयात घेऊन गेले, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. जोटवाडा पोलीस स्टेशनचे एस एच ओ राजेंद्र सिंह शेखावत यांनी घटनेची पुष्टी करत सांगितलं की Anand Sharma आधी खुनाच्या गुन्ह्यात अडकला होता. दिल्लीमध्ये त्याने काळ्या जगतात पाऊल टाकलं होतं. बाहेर येताच त्याचं वर्तन पुन्हा बिघडलं. आता पोलीस अधिक तपास करत आहेत की का त्याने हे टोकाचं पाऊल उचललं, समाजाच्या दबावामुळे की काही आधीच ठरवलेलं होतं. मित्रांनो, आज आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. गुन्हेगार बाहेर आले तरी त्यांचं मन बदलतं का? समाजाचा राग, लोकांचा रोष या सगळ्याचा परिणाम मानसिक तणावावर होतो का? आणि त्याचं उत्तर अशा घटनांमध्ये मिळतं का? एका बाईच्या असुरक्षिततेपासून सुरू झालेला हा प्रवास एका मृत्यूवर जाऊन संपला. पण त्यामागे राहिलेत अनेक प्रश्न, अनेक अश्रू आणि अजूनही जिवंत असलेली भीती. ही घटना आपल्या मनात खोलवर काही विचार सोडून जाते. न्याय म्हणजे फक्त शिक्षा आहे का, की मानसिक आधार, समाजाची जबाबदारी आणि व्यक्तीच्या वागणुकीमागची पार्श्वभूमी समजून घेणंही तेवढंच महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, आनंद शर्मा जसा वागला त्यामागे काय कारण असू शकेल? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच खऱ्या घटनांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.